लगीन कराया पोरीच त्यानं पिढीर गाठली, सावकाराच्या पैकान झाली पोर सवासीन, त्यानं उतरला भार राहीन पोर सुखासीन. एक वरीसच झालं आली माहेराला पोर, आस मन उदासल काही बोलेनाच पोर. मग झाली पोर बोलती पैका पोर धन्याला, मग झाली पोर बोलती पैका पोर धन्याला. नाही तर खर नाही उभा जाईन तो मला, नाही तर खर नाही उभा जाईन तो मला. पोरी पाठवतो ग पैका तुझ्या होळीच्या लाकडाला, पोरी पाठवतो ग पैका तुझ्या होळीच्या लाकडाला. एक जन्मली पोर बाप बडवितो उर, बाप बडवितो उर, बाप बडवितो.